पारनेरमध्ये काल विजू आवटीने अजित पवारांना आणलं, चौंडीमध्ये राम शिंदेंनी अख्खं मंत्रिमंडळ आणलं, संगमनेरात अमोल खताळांनी एकनाथ शिंदेंना आणलं आणि आज लोणीत विखेंनी थेट अमित शहांना आणलं. ज्यांना अहिल्यानगर जिल्ह्याचं राजकारण समजतंय त्याला कळून चुकलंय विखे फार पुढे निघून चाललेत. एकंदरीत अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आमदार, खासदार, मंत्री आणि आता थेट गृहमंत्री यांची वाढती वर्दळ लक्षात घेता एक गोष्ट तर कळून चुकतच असेल, राजकारणात बरंच काय ते घडणार आहे. सुजय विखे हे कन्फर्म करतात की पुन्हा मी नगर दक्षिण लोकसभा निवडणूक लढवणार नाही. तेच सुजय विखे 2-3 महिन्यांनी पुन्हा म्हणतात, लक्षात ठेवा, आज या उद्घाटनाला मी माजी म्हणून आलोय, मात्र लोकार्पणाच्या वेळी मी या ठिकाणी आजी म्हणून येईल आणि मी अपेक्षा ठेवतो की समोरचा उमेदवारही तोच असेल. एकीकडे म्हणतात नगर दक्षिणची निवडणूक लढणार नाही, दुसरीकडे सांगतात नगर दक्षिणमध्ये निलेश लंकेंसमोरचा पुढचा उमेदवार मीच असणार. एकीकडे सुजय विखे म्हणतात की टप्प्यात आला की कार्यक्रम होणार आणि दुसरीकडे सुजय विखे म्हणतात की आता थेट सगळ्या राजकीय नेत्यांचा जो जो विरोधात गेलाय त्यांचा सातबारा मांडूनच कार्यक्रम लावणार. सुजय विखे नुसते ऍक्टिव्ह झालेत किंवा बोलबच्चनपणा करतात असं नाहीये, प्रॅक्टिकली बरंच काय ते घडतंय. नगरमधील महानगरपालिकेसाठी लागली जाणारी फिल्डिंग, पारनेरमध्ये लावली जाणारी फिल्डिंग, संगमनेरात लागली जाणारी फिल्डिंग, कोपरगावमध्ये वाढणाऱ्या हालचाली, सगळ्या गोष्टी जर समजून घ्यायच्या ठरल्या तर विखेंनी त्यांच्या भोवतीच अहिल्यानगर जिल्ह्याचा राजकारणाला केंद्र केलंय आणि त्यामुळे हे राजकारण भविष्यात मातब्बरांना तर संपवतीलच संपवतील, पण जे छोटे मोठे पुढारी उभे होऊ पाहतायत त्यांना सुद्धा विखेंशिवाय पर्याय राहणार नाही. समजून घ्या, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सध्या विखे पॅटर्न हे एक पुढारलेला पॅटर्न म्हणून समोर येतो. राधाकृष्ण विखे पाटील पालकमंत्री असल्या कारणानं त्यांच्याशिवाय पान हलणार नाही हे तर पुढाऱ्यांना समजतंय, पण त्याचबरोबरीच्या ताकदीचे नेते म्हणून राम शिंदेकडे पाहिलं जातंय, कारण त्यांच्याकडे सभापती पद आहे आणि देवेंद्र फडणवीसांचं ते खास आहे. इतिहासात कधीही घडलं नाही असं राम शिंदेंनी करून दाखवलं. चौंडीमध्ये मंत्रिमंडळ बोलवलं, त्या ठिकाणी एक दिवसाचं मंत्रिमंडळामध्ये बरेचशा गोष्टी ज्या आहेत त्या मार्गी लावून घेतल्या, बराचसा निधी आपल्याकडे वळवला, राम शिंदेंची वाहवाही झाली. त्यासोबतच संगमनेरमध्ये अमोल खताळांनी एकनाथ शिंदेंना बोलावलं, शक्ती प्रदर्शन केलं, संगमनेरात भूतोना भविष्यती अशी गर्दी जमवली आणि वन हँड अमोल खताळ हे सुद्धा संगमनेरामध्ये थोरातांच्याच बरोबरीला आहेत हे दाखवून दिलं.
इकडे विजू आवटीने पारनेरमध्ये अजित पवारांना बोलावलं. अजित पवारांना बोलावणं ही मोठी गोष्ट नव्हती, मात्र विजू आवटीसारख्या व्यक्तीने अजित पवारांना बोलवणं याचा अर्थ पारनेरमध्ये समांतर राजकारण उभं राहतंय. ते निलेश लंकेंच्या विरोधामध्ये उभं राहतंय की पारनेरमधीलच अंतर्गत गटाविरोधात उभं राहतंय हे माहिती नाही. कारण सुजित झावरे जे अगोदर महायुतीकडून होते त्या सुजित झावरेंनी काशीनाथ दातेंवरती थेट टीका केली. काशीनाथ दाते लवकरच साईडलाईन केले जातील आणि काशीनाथ दातेंच्या जागी विजू आवटी आपली इमेज बनवताना दिसतात. या सगळ्या गोष्टी जर बघितल्या तर घडणाऱ्या हालचालींमागे पुन्हा कुठे ना कुठे विखे आहेत असं दिसून येत आहे. आता तिकडे कोपरगावचा जर विचार करायचा ठरला तर आज अमित शहा फक्त लोणीतच नाही तर कोपरगावमध्ये सुद्धा कोल्हेंच्या CNG प्लांटचे उद्घाटन करण्यासाठी जाणार आहेत. कोल्हेंनी सुद्धा कोपरगावमध्ये अमित शहांना बोलावलं. चला, अमित शहा येणार आहेत म्हणून तरी आशुतोष काळे जागे झाले आणि ज्या रस्त्यांवरून अमित शहांचा दौरा जाणार आहे तिथल्या रस्त्यांचं सिमेंटीकरण केलंय. कुठे ना कुठे त्यांनी सिमेंट टाकलेलं दिसतंय, कुठे ना कुठे डांबर टाकलेलं दिसतंय आणि त्यामुळे प्रश्न असा तयार झाला आहे की आता कोल्हे ऍक्टिव्ह होतील. आज ज्यावेळी अमित शहा कोपरगावमध्ये जातील, कोल्हेंशी बोलतील, त्यावेळी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांदरम्यान जो खेळ झाला होता विधानसभे अगोदर विवेक कोल्हेंनी माघार घेतली होती, या सगळ्या गोष्टींचा विचार केला तर अमित शहांनी विवेक कोल्हेंना नेमकं काय शब्द दिला होता, त्या शब्दाचं काही होणार की नाही की पुन्हा छक्के पंजे खेळले जाणार हे पाहणं आहे. कारण कोल्हे, राम शिंदे आणि विखे बरोबरीचे नेते आहेत हे समजून चला. राजकारण बरोबरीचं आहे. आजच्या घडीला राजकीय ताकद विखेंकडे आहे, मात्र एकंदरीत जर विचार केला तर एकट्या विखेंना अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये मोठं होऊ द्यायचं नसेल तर त्यासाठी कोल्हे आणि राम शिंदे यांचा फॅक्टर महत्त्वाचा ठरतोच ठरतो. पण दोन वेळेस अमित शहांना लोणीमध्ये आणून, शिवाय अमित शहांचा मुक्काम घडवून आणून विखेंनी त्यांची ताकद दाखवून दिली. भविष्यात जो जो विखेंच्या विरोधात जाणार त्यांना काय काय त्याचे परिणाम भोगावे लागतील हे सांगण्याचा प्रयत्न सुद्धा राजकीय ताकद दाखवूनच होतो. आणि त्यामुळे सुजय विखेंचा लोकसभेला झालेला पराभव पाहिल्यानंतर सुजय विखे त्या राजकारणातून बरंच काही शिकले. सुजय विखेच नाही, राधाकृष्ण विखे पाटील यांची शैली बघा, त्यांची देहबोली बघा, त्यांची बोलचाल बघा, तुमच्या लक्षात येईल राधाकृष्ण विखे पाटील सुद्धा आता तो ॲटिट्यूड ठेवून नाहीयेत. ते जनमानसात मिसळतात. जिथे जिल्ह्याचा विषय येणार तिथे ते पहिल्यांदा हजर होतात. पूरग्रस्त ठिकाणी सुद्धा राधाकृष्ण विखे पहिल्यांदा दिसून आले होते. जास्तीची भरीव मदत दिली. मराठा आरक्षणामध्ये नेते आणि मास लीडर म्हणून राधाकृष्ण विखे पाटील समोर आलेत. अर्थ समजतोय, राधाकृष्ण विखे पाटील जिल्ह्यापेक्षाही बाहेर, राज्याच्या बाहेर एक समांतर नेतृत्व तयार करतायत आणि त्यामुळे वेगवेगळ्या चर्चा होऊ लागल्यात की पुढे जाऊन विखे पाटील मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत दिसतील.
या सगळ्या गोष्टी जर बघितल्या तर सध्याचं राजकारण डायव्हर्ट करणं जरी शक्य नसलं तरीसुद्धा हेही ओळखून चला की पारनेरमध्ये चर्चा झाल्या, अजित पवार आले, सगळे विरोधक निलेश लंकेंविरोधात बोलले, पण अजित पवार बोलले नाही. याचाही अर्थ समजतोय का विखे आणि अजित पवार हा संघर्ष कायमच जुना राहिला आहे. नगर शहरामध्ये राधाकृष्ण विखे पाटील आणि अजित पवार हे ज्यावेळी संग्राम जगतापांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमात एकत्र आले होते त्यावेळी दोघांनीही तोंड भरून एकमेकांचं कौतुक केलं आणि पुढच्या 5-6 दिवसातच एका जनाची नाही तर मनाची तरी लाज वाटायला पाहिजे या शब्दात विखेंनी पवारांवरती घणाघात केला होता. अर्थ जिल्ह्यामध्ये विखेंचा जास्तीत जास्त उदो उदो अजित पवारांनाही चालत नाही आणि म्हणून त्यांनी पारनेरमध्ये निलेश लंकेंवरती टार्गेट त्यांना करणं ड्रॉप केलं का, हा प्रश्न आहे. असो, काही जरी असलं तरी सध्याच्या घडीला विखेंचं राजकारण खूप पुढं निघून गेलंय. पाहण्यासारखं असणार आहे की सुजय विखे त्यांचा कमबॅक कसा करतील. याला निवडून आणणं, त्याला निवडून आणणं, याला पाडणं, त्याला पाडणं यावरून सुजय विखे स्वतःला सिद्ध करू शकत नाहीत. तर सुजय विखेंना स्वतःलाच मास लीडर बनवून स्वतःकडे ताकदीचं पद घेऊन स्वतःला प्रोजेक्ट करणं गरजेचं आहे आणि ते येत्या काळामध्ये घडतंय की नाही घडत हे पाहण्यासारखं असणार आहे. या सगळ्या गोष्टींकडे तुम्ही कसं पाहता कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.